सेट परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर एक परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता दिनांक आज म्हणजे सत्तावीस तारखेचंच परिपत्रक आहे आणि सेट परीक्षा संदर्भात हा परिपत्रक आहे की सेट परीक्षा ही कशी होणार आहे. कारण या वेळेस अगोदर चर्चा होते की सेट परीक्षा ही आता एकोणचाळीस टोटल एकोणचाळीस सेट परीक्षा झालेल्या आहेत आणि हे पारंपरिक पद्धतीने झालेले आहेत, म्हणजेच ओ एम आर सीटवर घेण्यात आलेले आहेत. परंतु इथून पुढचे जे काही परीक्षा आहेत ते सर्व परीक्षा ही सेट ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार होते. तर पाहूया त्या संदर्भामध्ये कधी परीक्षा होणार आहे आणि कोणत्या पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे त्या संदर्भामध्ये आज परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांचं. तर पहा, एक्झाम विद्यापीठ अनुदान आयो आयोगाच्या सूचनेप्रमाणे आतापर्यंत एकोणचाळीस सेट परीक्षांचे आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून पारंपरिक पद्धतीने म्हणजेच ओ एम आर बेस्ड करण्यात आलेले आहे. म्हणजेच टोटल आतापर्यंत एकोणचाळीस सेट एक्झाम झालेले आहेत. कदाचित आता ही जी काही एक्झाम असेल ही शेवटची एक्झाम असेल. तर पाहू शकता ओ एम आर बेस्ड परीक्षा शेवटची असू शकते यावेळेसची. या परिपत्रकाद्वारे सर्व संबंधितांना कळवण्यात येते की चाळीसवी सेट परीक्षा पूर्वीप्रमाणेच अगोदर ज्या पद्धतीने होत होती त्याच पद्धतीने आता ही परीक्षा ओ एम आर बेस्ड घेण्यात येणार आहे आणि त्याची डेट आहे चार मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजेच आता तुमची एक्झाम ही चार मे दोन हजार पंचवीस ला पहिल्यांदा जशा एकोणचाळीस एक्झाम झालेले आहेत त्याच पद्धतीने ही एक्झाम सुद्धा होणार आहे. म्हणजेच आता तयारीला लागण्याची वेळ आलेली आहे. तर पुढे पहा, सबब रविवार दिनांक चार मे रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या चाळीसव्या सेट परीक्षेचे वेळापत्रक, अभ्यासक्रम आणि त्याच्या संदर्भामध्ये सर्व माहिती ही विद्यापीठांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजेच अजून जी काही माहिती आहे, वेळापत्रक असेल, अभ्यासक्रम असेल, ते सर्व माहिती ही विद्यापीठांच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येणार आहे. म्हणजेच अत्यंत सुवर्ण संधी आहे प्राध्यापक होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यांना असं वाटते की सहाय्यक प्राध्यापक व्हावे आणि सेट परीक्षा उत्तीर्ण व्हावी. तर ही जी काही परीक्षा असेल बहुतेक नव्याण्णव टक्के शेवटची ओ एम आर बेस्ड असेल. इथून पुढे सर्व परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणाऱ्या असतील. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीची तयारी करणे अत्यंत आवश्यक आहे. अशाच प्रकारची माहिती आणि अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी पी डी एफ आणि एक सर्व एक्झाम संदर्भामध्ये मटेरियल्स घेण्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा.